संपूर्ण बँकिंग क्षेत्राला ही घटना अत्यंत चिंतित करणारी आहे. त्यांनी त्याच्यावर सखोल चिंतन करण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्या कर्जातली व्यवहारिकता तपासणं खूप महत्त्वाचं असतं. आजकाल मात्र ती व्यवहारिकता तपासला जात नाही. आजकाल सिक्युरिटी ओरिएंटेड कर्ज दिलं जातं. मालमत्ता आहे, त्याची वसुली करता किंमत आहे, त्यामुळं कर्ज देऊन टाका. जे पाऊल उचललं जातं जप्तीचं, पठाणी पद्धतीची वसुली, ती जप्ती करा, तिचं मूल्यांकन करा, ते बाजारात विका. त्यामुळं असं नितीन देसाई सारखा एक मनस्वी कलाकार हळव्या मनाचा अशा याला तो तोंड देऊ शकत नाही. या अशा प्रकारच्या कर्जांना, अडचणीत असलेल्या कर्जांना आजारी उद्योग म्हणून घोषित केलं पाहिजे, त्यांचं रिस्ट्रक्चरिंग केलं पाहिजे, त्यांचं नर्सिंग केलं पाहिजे.
हा सर, अ, एक दुःखद घटना घडली. अ, कला दिग्दर्शक यांचं अ, सु- आत्महत्येने एक सकाळीच बातमी आली. अ, काय सांगा?
ज्येष्ठ कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या आत्महत्येमुळं या कलाक्षेत्राचं खूप मोठं नुकसान झालं आहे. राज्य सहकारी बँक, विद्या सहकारी बँक आणि तमाम सहकारी बँकिंग क्षेत्राच्या वतीनं मी त्यांना प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ही आत्महत्या आर्थिक विवंचनेतनं झाल्याचं एक बोललं जा जा जातं. त्यांच्यावर खूप मोठा एका नॉन बँकिंग फिनान्शियल कंपनीचा कर्जाचा बोजा होता. त्यामुळं संपूर्ण बँकिंग क्षेत्राला ही घटना अत्यंत चिंतित करणारी आहे. त्यांनी त्याच्यावर सखोल चिंतन करण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण ज्यावेळी एखादा कर्जदार कर्ज मा मागतो आणि बँक त्यावेळी त्याला कर कर्ज मंजूर करते, त्या कर्जातली व्यवहारिकता तपासणं खूप महत्त्वाचं असतं. आजकाल मात्र ती व्यवहारिकता तपासला जात नाही. आजकाल सिक्युरिटी ओरिएंटेड कर्ज दिलं जातं. मालमत्ता आहे, त्याची वसुली करता किंमत आहे, त्यामुळं कर्ज देऊन टाका. पण त्या कर्जाचा नेमका विनियोग कसा होतो, त्या विनियोगातनं त्याचं उत्पन्न किती प्राप्त होतं, त्या उत्पन्नाचा फंड फ्लो किती येतो, त्या फंड फ्लोनुसार त्याला हप्ता भरण्याला किती मुदत पाहिजे, पिरियड पाहिजे, याचा सारासार वि वि विचार या नॉन बँकिंग कंपन्या करत नाहीत. त्यामुळं अशा वेळेला ही जी लोकं अडचणीत येत येतात, त्यामुळे ते आर्थिक विवंचना भेडसावत असताना मानसिक त्रास, प्रेशर आणि अशा प्रकारे यांच्याकडून ताबडतोब एक अंतिम जे पाऊल उचललं जातं जप्तीचं, पठाणी पद्धतीची वसुली, ती जप्ती करा, तिचं मूल्यांकन करा, ते बाजारात विका. त्यामुळं असं नितीन देसाई सारखा एक मनस्वी कलाकार हळव्या मनाचा अशा याला तो तोंड देऊ शकत नाही. वास्तविक पाहता बँकांचं काम आहे की या कर्जाची वसुली ही उत्पन्नातूनच झाली पाहिजे. याच्याकरता त्याला उत्पन्नक्षम बनवायचं काम या बँकांचं आहे. या अशा प्रकारच्या कर्जांना, अडचणीत असलेल्या कर्जांना आजारी उद्योग म्हणून घोषित केलं पाहिजे, त्यांचं रिस्ट्रक्चरिंग केलं पाहिजे, त्यांचं नर्सिंग केलं पाहिजे. अशा प्रकारे कर्जाची वसुली त्याच्या उत्पन्नातूनच झाली पाहिजे. हे पठाणी मार्ग हा शेवटचा पर्याय असला पाहि पाय पाय पाहिजे. पण आजकाल तो पर्याय पहिला म्हणून बँकिंग क्षेत्राकडनं वापरला जातो. त्यामुळे अत्यंत घातक आहे असं स्वतः मला मनापासून वाट वाटतं. आज नीरव मल मोदी असतील, मल्ल्या असतील, यांच्यासारखे अनेक कोट्यवधी रुपये बडवून कर्जदार आज परदेशात सन्मानाने फि फिरत आहेत. त्या बॅकग्राऊंडवर एक नितीन देसाईसारखा मनस्वी कलाकार, महाराष्ट्रीयन तरुण आज या विवंचने आर्थिक विवंचनेमुळं आत्महत्या क कर करतो ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे आणि संपूर्ण बँकिंग क्षेत्राला आज यावर नितांत चर्चा करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
तर त्यांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर कधी तुमचा त्यांच्याशी संपर्क आलेला आहे आत्महत्या?
आज नितीन देसाई हे माझे अत्यंत चांगले मित्र होते. मध्यंतरीच्या काळात मी त्यांचा स्टुडिओ बघायला पण गेलो होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सहकारी बँकेमध्ये ते खूप तीनशे कोटीच्या कर्जाची मागणी करायला आले होते. त्यामुळे त्या निमित्ताने मी त्यांच्या स्टुडिओला पण कर्जतला व्हिजिट दिली होती. त्यामुळे माझे अत्यंत जवळचे स्नेही होते, सतत हसतमुख अस असणारा. पण मी त्यांना त्यावेळी आर्थिक तेवढी फिजिबिलिटीच्या कारणास्तव मी मदत करू शकलो नाही, पण माझे चांगले मित्र होते.